आज श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. चला म्हणलं श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज दर्शनासाठी जाऊ कपिलधार येथे. मग गेलो पूर्ण फॅमिलीसह, पत्नी, मुले. बघा, हे स्टॉल लागलेले आहेत. मग मंदिरात जाताना गर्दी होती तशी, तिसरा श्रावण सोमवार असल्यामुळे. मग प्रसाद वगैरे घेतला आणि मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये गेलो तर दर्शनासाठी लाईन होती. तोपर्यंत वॉटरफॉलकडे गेलो आणि वॉटरफॉलचा व्ह्यू शूट केला. आतमध्ये जाण्यास मनाई केलेली आहे, जास्त गर्दी असल्यामुळे, लहान मुले वगैरे असतात. नंतर मंदिराच्या पाठीमागे येऊन फोटोशूट केले व नंतर मंदिरामध्ये जाऊन श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज यांचे दर्शन घेतले. पूर्ण परिवार, सहकुटुंब. जेथे ध्यान केले होते तेथे जाऊन पण वरती दर्शन केले. ते मंदिराच्या लेफ्ट साईडला वरती आहे. नंतर चाकरवाडीला निघालो तर वापस येते वेळेस हॉटेल कन्हैया येथे थांबून मांजरसुंबा येथे जेवण केले व नंतर माऊलीदादांचे दर्शन घेतले. माऊलीदादांचे दर्शन छान झाले. गर्दी कमी होती. 4-4:30 वाजले होते.